प्रवासामध्ये नेण्यासाठी सुका खाऊ किंवा अगदी लहान भुकेसाठी खाल्ला जाणारा हा स्नॅक्स, तुम्हीसुद्धा 5 मिनिटात होणारा हा स्नॅक्स नक्की ट्राय करा. तर मी प्रिया, मी आपल्या प्रियाज व्हेज रेसिपीज अँड ब्लॉगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर आज आपण बनवतोय चटपटा murmura recipe. तर इथे मी हे असे मुरमुरे पहिले रोस्ट करून घेणार आहे, थोडे असे भाजून घेणार आहे एकदम कमी गॅसवरती. त्याने काय होईल की आपले जे चिवडा जो आपण बनवणार स्नॅक्स तो जास्त काळ टिकण्यास मदत होईल. ऑलरेडी ते चांगले असे क्रिस्पी असतात, पण त्यांना अजून चांगले असं रोस्ट केले ना की मस्त असं खूप जास्त काळ टिकणार ते. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला कढाई पहिली मस्त अशी गरम करून घ्यायची आहे पहिल्यांदा आणि नंतर एकदम कमी गॅसवरती आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. आणि मुरमुऱ्याची क्वांटिटी म्हणाल तर इथे मी 100 ग्रॅम घेतले आहेत. आणि हे बघा, तुम्हाला मी आता दाखवते, मस्त असे एकदम क्रिस्पी पटकन तुटले जातात. असे आपले भाजून झाले की ते आपण काढून घेऊयात. आणि आता त्याच कढाईमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तर इथे मी 5 मोठे चमच तेल घालून घेतला आहे आणि त्यामध्ये आता अर्धी वाटी मी इथे शेंगदाणा फ्राय करून घेणार आहे. तर शेंगदाणा जो आहे तो छान असा आपला तेल गरम झाल्यानंतरच टाकायचे, नाहीतर मग शेंगदाणे आपले नरम पडू शकतात आणि मग त्याच्यामुळे काय होतं की आपला चिवडा जो आपण बनवणार आहोत स्नॅक्स तो सुद्धा नरम पडतो. त्यामुळे एकदम कमी गॅसवरती आपल्याला हे शेंगदाणे मस्त असे क्रिस्पी फ्राय करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, शेंगदाण्यांची जी वरची साल आहे ती निघायला लागते, म्हणजेच आपले शेंगदाणे मस्त असे फ्राय झाले आहेत. तर हे आपण आता काढून घेऊयात सगळे शेंगदाणे. आणि जे मुरमुरे आपण भाजून साईडला ठेवले होते त्यावरतीच हे काढून घ्यायचे, जास्त भांडी आपल्याला खराब करायची गरज नाही इथे. तर हे बघा, इथे आपले सगळे शेंगदाणे काढून झाले आहेत. आता त्याच तेलमध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे जिरा. तर इथे मी 1 चमच जिरा घातला आहे. आता जिरा चांगला तडतडला की त्यामध्ये घालून घ्यायचा आहे खूप असा कढीपत्ता. तर इथे मी 3 मस्त अशा कढीपत्त्याच्या दांड्या घेतल्या आहेत, तर त्या सगळ्या इथे घालून घेऊयात. कढीपत्ता हवा तेवढा घालायचा, अगदी आवडीनुसार. खूप मस्त फ्लेवर उतरतो या चिवड्यामध्ये कढीपत्त्याचा, त्यामुळे कढीपत्ता घालण्यामध्ये अजिबात कंजूसी करू नका, मस्त लागतो एकदम. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, हे कढीपत्ता आहे तो असा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचा आहे आणि गॅसही आपल्याला एकदम कमी ठेवायचे आहे. आणि कढीपत्ता जर का त्यामध्ये नरम राहिला तर मुरमुऱ्यांचा जो चिवडा बनवणार आहोत तो सुद्धा अगदी कमी दिवसामध्येच नरम व्हायला लागतो. त्यामुळे कढीपत्ता असा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचा आहे.
तर कढीपत्ता चांगला असा कुरकुरीत झाला की लगेच गॅस बंद करायची आणि त्यामध्ये घालून घ्यायचा आहे हल्दी पावडर. तर इथे मी अर्धा चमच हल्दी पावडर घेतली आहे आणि 1 चमच लाल तिखट घेतला आहे. गॅस बंदच ठेवायची, नाहीतर मग आपले जे मसाले आहेत ते कलर चेंज होऊ शकतो त्यांचा आणि मग चिवड्यालाही चांगला असा कलर येणार नाही. तर हे बघा, इथे आपली गॅस बंदच आहे. यामध्ये जे आपण फ्राय करून ठेवले शेंगदाणे आणि भाजून ठेवलेले मुरमुरे ते घालून घेऊयात आणि लगेचच यामध्ये मीठ घालून घेऊयात चवीनुसार. तुम्ही जर का तेलामध्ये सुद्धा मीठ टाकलं तरीही चालेल. तर यामध्ये तुम्हाला आवडत असल्यास चाट मसालासुद्धा घालू शकता. शिवाय जर का आंबट फ्लेवर थोडा हवा असेल तर यामध्ये तेलामध्ये तुम्ही लिंबूसुद्धा पिळू शकता, म्हणजे लेमन एक फ्लेवर येईल चांगलं. तर आता हे आपल्याला व्यवस्थित असे पटापट मिक्स करून घ्यायचे आहेत. अजिबात इथे गॅस आपल्याला चालू करायची गरज नाही, बंद गॅसवरतीच ही सगळी प्रोसेस आपल्याला फटाफट करून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता मस्त अशा मुरमुऱ्यांना कलर आला आहे. खूप मस्त असं सगळ्याभर त्यांना जो आपला मसाले आहे ते सगळे लागले आहेत, तुम्ही बघू शकता. तर हा आता इथे चिवडा तयार झाला आहे. हा असा सुद्धा छान लागतो, पण त्याला अजून आपण एक ट्रीट देणार आहोत, त्याने आपला चिवडा अजूनही चविष्ट आणि चटपटीत होईल. तर इथे मी असा हा आपला मिसळसाठी जो आपण यूज करतो चिवडा तो घेतला आहे. तर तो मी इथे 2 वाटी घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ते कमी जास्त करू शकता. आता हा फरसाणसुद्धा आपण त्यामध्ये मिक्स करून घेऊयात. तर इथे आपला मस्त असा चटपटीत स्नॅक्स तयार झाला आहे. यामध्ये जर का तुम्ही कांदा, टोमॅटो आणि वरून लिंबू पिळलात ना, हा मस्त अशी भेळ आपली तयार होते. तर ही चटपटीत रेसिपी तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा नक्की शेअर करा. अगदी खूप 5 मिनिटांमध्ये अगदी होणारी ही रेसिपी आहे. झटपट होते आणि खायला तर एकदम अप्रतिम लागते. त्यामुळे व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईकसुद्धा नक्की करा आणि चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.